नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहळकर.
मित्रांनो, समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून विविध योजना या राबवल्या जातात. त्यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे 90% अनुदानावर दिला जाणारा mini tractor. तर त्यासाठी अर्ज नेमका कसा करायचा, कुठे करायचा आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या अर्ज हे सुरू आहेत, त्यासाठी अनुदान नेमकं कशा पद्धतीने दिलं जातं, तर याची सविस्तर अशी माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना तो व्हिडिओ शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून 90% अनुदानावरती mini tractor हा दिला जातो. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी 3,15,000 रुपयांपर्यंत अनुदान हे दिलं जातं. त्यामध्ये एकूण अवजारे जे आहेत, अवजारे आणि प्रकल्प खर्च हा 3.5 लाख रुपये असतो. त्यामध्ये 3.5 लाखाचे 90% म्हणजे 3,15,000 रुपये अनुदान हे दिलं जातं. समजा की <clears throat> एखाद्याला किंवा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या बचत गटाला जर का जास्तीत जास्त किमतीचा tractor घ्यायचा असेल आणि त्याचे असणारे जे काही अवजारे आहेत ते देखील घ्यायचे असतील, तर त्याची जी असणारी किंमत आहे, समजा 7 ते 8 लाख रुपये जर का त्या ट्रॅक्टरची किंमत असेल आणि त्यामध्ये होत असेल आणि त्यामध्ये 3,15,000 रुपये अनुदान हे तुम्हाला शासनाच्या माध्यमातून म्हणजे समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून हे दिलं जातं. आणि आता जो काय वरचा खर्च आहे तो वरचा खर्च बचत गटांना किंवा जो काय व्यक्ती घेणार आहे त्या व्यक्तीला हा करावा लागतो. पण जर का तुम्ही 3.5 लाखापर्यंत tractor खरेदी करत असाल तर त्या व्यक्तीला किंवा बचत गटांना 15,000 रुपयेपर्यंत अनुदान हे दिलं जातं. आणि 35,000 रुपयाचा जो काय डिमांड ड्राफ्ट आहे तो समाज कल्याण आयुक्त सहाय्यक आयुक्त यांच्या नावे काढावा लागतो. त्यासाठी समाजातील जे काही अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध घटकातील जे काही बचत गट आहेत त्या अशा बचत गटातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ हा घेता येतो. त्या ठिकाणी त्या योजनेचा लाभ हा दिला जातो. यामध्ये कमीत कमी अट कोणती आहे तर याच्यामध्ये हा जो बचत गट आहे त्या बचत गटामध्ये कमीत कमी 10 सदस्य असणं हे अपेक्षित आहे. तर 10 पैकी 80% म्हणजे त्या ठिकाणी 8 सदस्यांना या ठिकाणी या योजनेचा लाभ हा घेता येऊ शकतो. आणि 10 पैकी 80% म्हणजे 8 सदस्य हे SC प्रवर्गातील असणे हे आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर पाहिली तर यासाठी डॉक्युमेंट कोणते कोणते असणार आहेत, तर कॅटेगरीमध्ये असाल तर रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, उत्पन्न दाखला हवा आहे, त्यानंतर जातीचं जे काही प्रमाणपत्र आहे ते देखील आवश्यक आहे. आणि आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या अर्ज हे सुरू आहेत, तर परभणी जिल्ह्यामध्ये सध्या अर्ज सुरू आहेत आणि त्याची तारीख ही 21 फेब्रुवारी ही शेवट तारीख आहे. साताऱ्यामध्ये सुरू आहेत. त्यानंतर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी मुदतवाढ देखील मिळू शकते. जळगाव, जालना या जिल्ह्यामध्ये देखील सध्या अर्ज हे सुरू आहेत. तर हे जे अनुदान हे अनुदान बचत गटांना एक अध्यक्ष आणि सचिव यांच्या नावे राष्ट्रीयकृत जे बँक आहे त्या बँकमध्ये एक खातं हे ओपन केलं जातं. आधार कार्डवरती हे बचत गटाचा जे काही खातं आहे ते खातं त्या ठिकाणी लिंक असणं हे आवश्यक आहे आणि त्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे हे जमा होतात. तर अशा प्रकारे या योजनेची अंमलबजावणी ही केली जाते.
तुम्ही जर का त्या जिल्ह्यामध्ये असाल तर तुम्हाला देखील त्या ठिकाणी या योजनेचा लाभ हा मिळू शकतो. कोल्हापूरमध्ये सध्या त्या ठिकाणी मुदतवाढ मिळालेली आहे, तर 8 फेब्रुवारीपर्यंत त्या ठिकाणी अर्ज हे करू शकता. परभणीमध्ये 21 फेब्रुवारीपर्यंत आहे, तर तुम्ही जर का त्या जिल्ह्यानुसार असाल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ हा घेता येऊ शकतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर आपल्या भरपूर साऱ्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.